येतोय आवाज माझा?
मधून मधून तुटतोय, तुझ्या एक्साइटमेंटमुळे तुझा आवाज जातोय मला असं वाटतंय. तू प्रेक्षकांसमोर यायला इतकी आतुर झाली आहेस की तुझा आवाज, तुझ्या फोनचा आवाज पण जातोय.
झालं. आता येतोय?
येस.
हो,
मी लक्ष्मी, आपल्या bhumikanya या मालिकेची अभिनेत्री.
Yes, lovely. So मला ना ऍक्च्युली तुम्हाला दोघांना विचारायचंय की आपण भूमिकन्याविषयी बोलणारच आहोत आणि थोड्याशा आपण गप्पा पण मारूया, कारण आपल्या प्रेक्षकांना पण जरा अंदाज येईल की आज रात्री आठ वाजता नक्की काय बघणार. सो लक्ष्मी, जरा तुझ्या कॅरेक्टर बद्दल सांग ना, सगळ्यांना जाणून
अं, ही लक्ष्मी अशी आहे की बीएससी ऍग्रिकल्चर करणारी मुलगी,
हम्म.
वडिलांसोबत बागेत तिला शेती
नाही अन- अनुष्का, तुझा आवाज येत नाहीये.
नाही नाही अनुष्का, आवाज नाही येते. भाऊ जा, बाहेर जा, जिथे रेंज येते तिकडे जा.
आम्ही ऍक्च्युली आमच्या शूटिंग लोकेशनवर आहोत आणि
पण आपण आपल्या लक्ष्मीला जरा कळवूया, तोपर्यंत गौरव सांगेल. गौरव, तू सांग तुझ्या.
हो, मी माझ्या कॅरेक्टर बद्दल सांगतो. मी हर्षवर्धन घोरपडे हे कॅरेक्टर साकारतोय भूमिकन्यामध्ये आणि अ, हा एक असा मुलगा आहे जो मॉडर्न विचारांचा आहे. तो शहरात राहिलेला आहे, तो गावामध्ये येतो आणि त्याला वाटतं की मी अ, ही सगळी मॉडर्निटी जी आहे, ज्याला आपण अ, म्हणतो की मॉडर्न लिव्हिंग आणि लाईफस्टाईल, ही त्याला गावात आणायची आहे. अ, त्याला असं वाटतं की शेती, गाव अम, आणि गावातलं आयुष्य हे थोडं बॅकवर्ड आहे. अ, पण त्याला ह्या सगळ्यांमधून अ, त्याचीच एक इंडस्ट्री निर्माण करायची आणि त्याला वाटतं की मी या लोकांना कामं देईन, शेतकऱ्यांना कामं देईन, गावकऱ्यांना कामं देईन आणि ते it's better of की ते इंडस्ट्रीमध्ये काम करतायत किंवा ते फार्म हाऊसेस साठी त्यांचे त्यांची जमीन जमीन विकतायत. तर त्याची आयडिया खूप क्लिअर आहे. असं नाही की तो या लोकांचं अं, वाईट चिंततो, पण अं, त्याची आयडियाच वेगळी आहे. त्याला वाटतं लोकांकडे पैसा आला पाहिजे म्हणजे त्यांची अं, प्रगती होईल.
ऐका ना, तुम्ही एकत्र आहात का?
आम्ही एकत्र आहोत.
हा, मग मग
हो, मग एक काम कर.
आम्ही
गौरवच्या इकडे जा, तुझा फोन चालू ठेव, पण गौरवच्या इकडे जा.
ओके.
आता आपण ना अं, आपले जे प्रेक्षक आलेले आहेत तिकडे त्यांना विचारूया की त्यांचे काही प्रश्न आहेत का, आणि त्याच्यानंतर आपण एक छोटासा फन गेम खेळूया.
ओके.
सो जे इथे लाईव्हला आता उपस्थित आहेत, तुमचे जर काही प्रश्न असतील तर प्लीज विचारा आम्हाला, आम्ही अ, त्याची डेफिनेटली उत्तरं देऊ. अतिशय वेगळा अतिशय वेगळा असा हा विषय आहे. खूप खूप अभिनंदन. ओ thank you, thank you so much.
Bye, एक मिनिट, लॉक करून टाक ना.
Yes boss.
Yes. So प्रश्न आपले येतीलच, तोपर्यंत पटकन ना मला तुमच्या फॅमिलीज बद्दल सांगा. तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे?
माझ्या फॅमिलीमध्ये मी पहिले सांगणार, माझ्या फॅमिलीमध्ये आहेत माझी आजी जिला आम्ही म्हणतो ताराक्का, माझे बाबा ज्यांचं नाव आहे हैबतराव, माझी आई जिचं नाव आहे मंगल, माझी बहीण जिचं नाव आहे नयन, माझा लहान भाऊ ज्याचं नाव आहे भूषण. हे ही माझी फॅमिली आहे, पण माझी एक्सटेंडेड फॅमिली पण आहे. म्हणजे माझा होणारा ब्रदर इन लॉ म्हणजे सुभान, आणि माझी एक अत्यंत जवळची मैत्रीण तिचं नाव आहे
<laughs> अक्षय कुमार हे नाव फारच इंटरेस्टिंग आहे ना, पण तुम्हाला सगळ्यांना कळेल की ते आपण छोटूचं नाव अक्षय कुमार असं मालिकेमध्ये का, का ठेवलेलं आहे. सो सो ही झाली बनकर फॅमिली आणि घोरपडे फॅमिली, राईट? येस. आता आपण ना पटकन एक छोटासा गेम खेळूया.
हम्म
मी ना तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्याची मला तुम्ही दोघांनी उत्तरं द्यायची.
बोला.
हा. आपल्या सेटवर सगळ्यात जास्त कोण झोपतं?
झोपत?
मी आजच बघितलं, झोपतं झोपतं म्हणजे खूप झोपा काढतो.
तुला काय वाटलं खोकत?
हा.
नाही, झोपत.
<laughs> झोपतं रे, झोपतं झोपतं.
मला का झोप
हो, हो.
रागिनी म्हणजे ताराक्का.
ओके. आपल्याला एक प्रश्न विचारला, पहिल्या सिरियलचा अनुभव बद्दल सांगा, तर किंवा शेतीपासून लोक दूर चालले त्याच्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
सांग.
हे दोन प्रश्न आलेत.
तू कुठलाही सांगू शकतेस, मी पण सांगू शकतो. सांग कसंही तू सांग,
दोन्ही तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा.
तुला सांगायचं काय माहितीये का, हिची बॅकग्राऊंड आहे शेती, म्हणजे ही शेतकरी फॅमिलीची आहे आणि तिने मला खूप इंटरेस्टिंग गोष्टी सांगितल्या की कसे लोक शेतीपासून लांब जात आहेत. ती तुम्हाला परफेक्टली सांगू शकेल. आणि since she is our protagonist, मलाही आवडेल तिच्या तोंडून ऐकायला की तिचं काय मत आहे.
काय प्रश्न होता?
हॅलो,
की लोक आता शेती सोडून शहरात चालले त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
लोक शेती सोडून शहरात चालले. मला सांग, सोडून
आवाज कट झाला, परत बोल.
नवीन नवीन करिअर करण्यासाठी आपण शहरात येतोय, बरोबर?
हो.
हा. पण आपण एक एक्झाम्पल घेऊ. घरातून आईला सोडून गेलं म्हणून आपली नाळ तुटते का? तर नाही, तिच्यासोबत ती जुळलेलीच असते. सो शेती भले तुम्ही कितीही प्रयत्न करा, पण आपण आपल्या शेतीला नाही सोडलं पाहिजे, जसं आपण आपल्या आईला नाही सोडत. शेती सुद्धा ही आपली आईच आहे. जसं सगळे करिअर पहिले येतात ना, तशीच त्याच्यावर आणि सगळ्यात मुद्द्याचा जो असतो तो आपला शेतकरी असतो, आपली शेती असते. सगळे करिअर आपल्याला पैसा देतील, पाणी देतील, सगळं देतील, पण शेवटी पोटाला लागणारं जे आहे तो आपला शेतकरीच देईल आणि ती शेतीच देईल. त्यामुळे मला नाही वाटत की शहरात जाऊन वेगळं करण्याची सगळ्यांनाच हौस असते, सगळ्या सगळ्यांचंच ते असतंच. पण आपल्याला कुठेतरी आपण हेही लक्षात ठेवावं की आहे ती माय जिला जपणं पण खूप महत्वाचं आहे. आपल्या कोरोनासारख्या काळामध्ये कुठली डिग्री नव्हती आली, तो आला होता तो आपला शेतकरी, त्यामुळे शेती महत्वाची.
बरोबर. कोणीतरी कमेंट केलंय की खूप अभिनंदन की हा असा एक विषय घेऊन तुम्ही मालिका करताय.
खूप खूप धन्यवाद.
वा वा, thank
आणि आम्ही पण हेच आम- आम्ही हेच गोष्ट डोक्यात ठेवून ही मालिका बनवली की तुम्हाला आवडेल, काहीतरी एक नवीन विषय घेऊन काहीतरी नवीन तुम्हाला विचार करायला भाग पाडेल अशी आमची ही मालिका असेल. आमचा पूर्ण प्रयत्न राहील. तुम्ही पण प्लीज आम्हाला तितकंच प्रोत्साहन द्या अशी चांगली इंटरेस्टिंग स्टोरी सांगायची.
येस, सो अजून प्रश्न येतात तोपर्यंत आपण आपला गेम कंटिन्यू करूया. सो सेटवर सगळ्यात जास्त कोण झोपतं?
हा,
मी आज सेटवर आले होते आणि आल्या आल्याच कोणातरी झोपताना बघितलंय.
कोण लाईट मॅन? <laughs>
<laughs> नाही,
आता मी लाईटमॅनला बघितलं झोपलेला, मी बोललो हे झोपायचं नाही, <laughs> नाही तर सगळे झोपतील.
लक्ष्मीचा मित्र, लक्ष्मीचा मित्र हेमंत, हेमंतला आज झोपताना
हो हो झोपलेला.
हेम्या
बघितलं.
हो हे मी
हेम्या, हेम्याला हेम्याला झोपताना बघितलं मी.
हेम्या
झोपलेला
ओके, अजून एक प्रश्न. सीन मध्ये सगळ्यात जास्त वाक्य कोण विसरतो? तू लक्ष्मी, तू?
मी
ती ती माझ्यावर
<laughs>
माझ्या एका
मीच मीच ती मीच.
तिने स्वतःवर तो ब्लेम घेतलाय.
पटकन एक प्रश्न, पटकन एक प्रश्न आला तो आपण विचारूया. अनुष्का, तुझ्यासाठी आहे की पहिल्यांदा एका सिरियलचं लीड कॅरेक्टर तू करते, तुला कसं वाटतंय?
एक खूप मोठी जबाबदारी आली आहे माझ्यावरती आणि ती जबाबदारी मला भरपूर आवडते, कारण का माझं सगळ्यात आवडीचं पात्र, मला सगळ्यात आवडीचा विषय मला पुन्हा मिळालाय. मला पुन्हा माझं बालपण ह्या स्क्रीन थ्रू अनुभवायला मिळतं, त्यामुळे मला खूपच भारी वाटतंय. आणि मी तुम्हाला खरंच सांगेन की thanks to Gaurav sir, thanks to Shruti ma'am आणि thanks to Sony Marathi की ज्यांनी मला ह्या पात्रतेचं ठरवलं की मी एवढी मोठी जबाबदारी पेलू शकेल. सो मला खूप भारी वाटतंय आणि thank you तिघांना सुद्धा.
नाही, तू आहेस तेवढी टॅलेंटेड. टॅलेंटला जसं मी तुला सांगतो तसं आम्ही नवीन प्रोड्युसर्स म्हणून आम्हाला सोनी मराठीनी पाठिंबा, सपोर्ट दिलाय, तसंच आमचाही असा विचार असतो की आपण पण नवीन टॅलेंटला प्रयत्न करायला चान्स देऊया. आणि आम्ही नेहमीच त्याचा विचार करतो की नवीन टॅलेंट, नवीन गोष्ट, नवीन ऊर्जा आपण कशी आणू शकू, आमचा तो प्रयत्न असतो. आणि खरंच सोनी मराठीला पण खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला या योग्य समजलं.
लवली.
ओके, पुढचं क्विक हे, सेटवर सगळ्यात जास्त कॉमेडी कोण करतो?
कॉमेडी कोण करतो?
गौरव? तू गौरवकडे बघितलं?
नाही, मी नाही, मी करतो. मी कुठे कॉमेडी करतो? मी करतो पार.
पार्थ,
पार्थ करतो. येस, महेंद्र म्हणजे लक्ष्मीचा भाऊ.
महेंद्र,
हा, लक्ष्मीचा भाऊ महेंद्र, तो करतो सगळ्यात जास्त
लक्ष्मीचा भाऊ.
येस,
कॉमेडी असं मी म्हणते. माझ्यासमोर सगळेच सिरियस असतात.
म्हणजे लक्ष्मी बरोबर लक्ष्मी बरोबर दुष्ट वागतो, पण सेटवर कॉमेडी सगळ्यात जास्त तो करतो.
<laughs> येस, ते मी जातच होते बोलायला.
<laughs>
<laughs>
आणि सेटवर प्रँक्स, मस्ती सगळ्यात जास्त कोण करतो? म्हणजे शूटिंग सोडून इतर गोष्टींमध्ये जास्त इंटरेस्ट असणं हे कोणा कोणाचं आहे?
काय बघतो मी?
नाही, मी तर मी बोलतच नाहीये.
<laughs>
कोण करतो? बाबा.
पण नाही, मला असं वाटतं आपले सगळेच कलाकार हे खूप सिन्सिअर.
नाही नाही, ते काम पण खरंच खूप सगळे ऍक्टर्स खूप सिन्सिअर आहेत सगळेच, म्हणजे टेक्निशियन खूप सिन्सिअर लोक आहेत आपल्या टीम मध्ये.
हो.
आमचे डिरेक्टर आहेत ज्यांनी दोन वेळा माझ्यासोबत प्रँक करून झालेले आहेत.
हा, अनुष्का.
सो आपण कामासोबत प्रँक करणार ते डिरेक्टर.
अवधूत पुरोहित जे आमचे डिरेक्टर
अवधूत
Avadhoot Purohit, yes, lovely.
आहेत,
So कसं वाटतंय आता थोड्या वेळामध्ये, एक ऑलमोस्ट अर्ध्या तासात आपला भाग सोनी मराठीवर सुरू होणार आहे, किती एक्साइटमेंट आहे?
खूपच जास्त एक्साइटमेंट आहे. म्हणजे एका ऍक्टरसाठी मला तेच वाटतं, ही संधी मिळणं that I am going to be on screen, ह्याच्यावर मोठी गोष्ट काहीच नाही.
करेक्ट, ऍब्सोल्युटली. आपलं आपण तिघही ऍक्टर्स आहोत, त्यामुळे आपल्याला हे माहिती आहे की प्रेक्षक आपल्यासाठी किती महत्वाचे असतात किंवा एखादी गोष्ट प्रेक्षकांना जर आवडली तर ते किती भरभरून आपल्याला प्रेम देतात.
हो खरंच.
सो मला खात्री आहे की कारण भूमिकन्याच्या टीजर आणि ट्रेलर जे आलेत त्याला खूप उत्तम प्रतिसाद आहेत, खूप लोकांना ती आवडली. आपण तिघही वेगवेगळ्या शहरांमध्ये जाऊन या सिरियलचं प्रमोशन केलेलं आहे. नागपूर म्हणा, नगर म्हणा, कोल्हापूर म्हणा, पाली म्हणा, अजूनही काही आपण शहरांमध्ये जाणार आहोत प्रमोशन करण्यासाठी. सो सगळीकडे असे सुपर रिस्पॉन्स आपल्याला आलेला आहे. So I am I am hoping की सगळ्यांना ही मालिका आवडेल आणि आजचा भाग विशेष करून आज पहिला भाग दिसणार आहे आपला, तो नक्की आवडेल.
आठ वाजता आज
सो आज आज
आज रात्री आठ वाजता
आज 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 आठ वाजता बघाल तुम्ही भूमिकन्या साद घालते निसर्ग.
आज आठ वाजता, आज आज.
निसर्ग राजा.
Lovely. So I think छान गप्पा झाल्यात सगळ्यांची. आपण काही प्रश्न पण घेतले आणि अ, खूप जणांना मालिकेबद्दल काय वाटतं, मालिका काय आहे, तुमचे कॅरेक्टर्स काय आहे, हे सगळं अ, सांगितलंय आणि I am sure आपले प्रेक्षक सुद्धा खूप उत्सुक असतील आता मालिका बघायला. So yes, thank you Sony Marathi आणि thank you Gaurav, thank you Anushka.
Thank you, thank you very much, thank you Sony Marathi.
आणि a, वाट बघूया आठ वाजताची आणि प्लीज तुम्ही सगळे अ, अ, सोनी मराठीच्या पेजवर पहिला एपिसोड बघितल्यानंतर त्याची प्रतिक्रिया नक्की आम्हाला सांगा, कसा वाटतोय पहिला वार.
Yes, हे आम्हाला खरंच आवडेल. तुम्ही तुम्हाला आमचा शो कसा वाटतोय हे आम्हाला ऐकायला डेफिनेटली आवडेल. आम्ही तुमची कॉमेंट वाचतो आणि त्याच्यावर विचार सुद्धा करतो की आपण अजून काय असं करू शकतो जे प्रेक्षकांना आवडेल.
येस.
तर आम्ही आतुरतेने तुमच्या कॉमेंटची, तुमच्या प्रतिक्रियेची वाट बघतोय. So please let us know तुम्हाला आमचा एपिसोड आणि आमचा शो कसा आवडतोय.
Yes, okay, lovely, all the best team.
All right, एकदा जायच्या आधी मला तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करायचं आहे. आजपासून आजपासून सुरू होणार आहे भूमिकन्या साद घालते निसर्ग राजा, रात्री आठ वाजता सोमवार ते शनिवार.
भूमिकन्या.
तर बघायला विसरू नका,
भूमिकन्या सोनी मराठीवर.
आठ वाजता.
चलो, bye bye, see you.
All right, bye bye, see you, all the best. Thank you, thank you very much.